नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. मराठी सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण माफीचा साक्षीदार काळाच्या पडद्याआड गेला आहे. कारण Avinash Kharshikar यांचे दुःखद निधन झाले आहे. जाणून घेऊया सविस्तर माहिती. ज्येष्ठ अभिनेते Avinash Kharshikar यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांच्या राहत्या घरी दुःखद निधन झाले आहे. अविनाश हे बऱ्याच दिवसापासून आजारी होते. त्यांनी वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. याने चित्रपट, मालिका, रंगभूमी अशा तिन्ही माध्यमातून काम केले होते. त्याने माफीचा साक्षीदार, माझा नवरा तुझी बायको, चालू नवरा भोळी बायको यांसारख्या अनेक चित्रपटातून त्यांनी त्यांच्या अभिनयाचा छाप प्रेक्षकांवर सोडली होती. तसेच सदन सौजन्याची ऐसे तैसे, तुझ्या आहे तुझ्यापाशी, परी जागा चुकलासी यासारख्या उत्तम नाटके त्यांनी केली आहे. Avinash Kharshikar यांनी केलेल्या चित्रपट, नाटक आणि मालिका खरोखरच खूप सुंदर होत्या व त्यांनी केलेले पात्र हे मनाला भावणारे होते, पण ते आज आपल्यात उपस्थित नाही आहेत. अशा दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तर अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.